मुक्काम पोस्ट देवाचं घर आणि त्यासोबतच इलू इलू 1998 हे दोन मराठी मूवीज जे आहेत आता उद्या रिलीज होत आहेत बघा. तर काय एक्सपेक्टेशन्स आहेत या मूवीजकडून हेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते बघूयात. तर उद्या फायनली परत आता दोन मराठी चित्रपट क्लॅशमध्ये जे आहेत बॉक्स ऑफिसवरती रिलीज होत आहेत. तर सध्या जर पाहायला गेलं तर मार्केटमध्ये दोन्ही चित्रपटची हाईप काय तेवढ्या लेवलवरती नाही बघा. मागच्या आठवड्यामध्ये रिलीज झालेला फर्स्ट क्लास दाभाडे हा मूवी चांगल्या प्रकारे बॉक्स ऑफिस कलेक्शन करत आहे. जवळपास 2 कोटीची कमाई पहिल्या विकेंडला त्याने केली होती. परंतु मला तरी वाटत होतं की आता मुक्काम पोस्ट देवाचं घर जो आहे हा चित्रपट असेल किंवा इलू इलू 1998 ह्या दोन्ही मूवीनं असं मला वाटतं की चांगली ओपनिंग घ्यायला पाहिजे, कारण की दोन्ही चित्रपट कंटेंटच्या बाबतीत चांगले जे आहे ते दिसत आहेत बघा. मेनली मुक्काम पोस्ट देवाचं घर हा चित्रपट तर ट्रेलर टीजरपासूनच खूप चांगला दिसत आहे बघा. मायराचा मला वाटतं पहिला चित्रपट आहे ज्यामध्ये की तिनं खूप चांगली ॲक्टिंग केलेली दिसत आहे. सध्या तरी बुकमाय शोवरती भलेही एक शोही पाहिला जर गेलं तर तेवढ्या काही जास्त काही भेटले नाही. माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्येही जवळपास एक एकच शो दोन्ही मूवीजला भेटलेले आहेत प्रत्येक थिएटरमध्ये. आता उद्या तर मी नक्की बघणारच आहे पहिल्या दिवशी पहिला शो. मी तुम्हाला पोलमध्ये विचारलंही होतं की कोणता चित्रपट मी सर्वात पहिले पाहू उद्या, तर तुम्ही म्हणलात की आता मुक्काम पोस्ट देवाचं घर, त्यामुळे नक्कीच उद्या पहिला शो मी फर्स्ट डे फर्स्ट शो बघणार आहे आणि लवकर रिव्ह्यूही आणेल त्या चित्रपटाचा की कसा चित्रपट आहे व कसा नाही तो. तुमचं मतही मला सांगा. आणि मेन म्हणजे की आता उद्या माझे काय एक्सपेक्टेशन्स आहेत की दोन्ही चित्रपट कितपर्यंत बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे ते करू शकतात. तर मला तरी वाटतं की दोन्ही चित्रपटांनी खरं तर 40-50 लाख रुपयाची ओपनिंग घ्यायला पाहिजे, परंतु जशा प्रकारची हाईप आहे त्यावरून तरी मला वाटतं की मुक्काम पोस्ट देवाचा घर जो आहे एक 30 लाख रुपयापर्यंतची ओपनिंग घेऊ शकतो. तेही आता फायनल आकडे जेव्हा येतील संशोधन साईटवरती तेव्हा तर समजेलच. आणि एक राहिलं इलू इलू 1998 या चित्रपटाचं, तर हाही चित्रपट एक 20 ते 30 लाख रुपयापर्यंतची ओपनिंग घेऊ शकतो असं मला वाटतं. तुमचं मतही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला याबद्दल काय वाटतं.